Preview.
पाली शहरामध्ये श्री सामर्थ्य क्लिनिकचे उद्घाटन. शहरातील व विभागातील गोरगरिबांच्या दाराशी प्राथमिक आरोग्य सेवा पोहोचवणे हे उद्दिष्ट. नागोठणे रोशन पत्की. रोहा तालुक्यातील नागोठणे विभागातील सुकेळी गावच्या सुकन्या डॉक्टर साधना रमेश झोलगे यांच्या श्री सामर्थ्य क्लिनिक या दुसऱ्या शाखेचे उद्घाटन रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते चार या वेळेत डॉक्टर साधना झोलगे यांचे बंधू श्री समर्थ पेट्रोलियम ऐनघर यांचे मालक राहुल रमेश झोलगे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. हे क्लिनिक गाळा नंबर सहा, विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ, खडकाळी, जुना बस स्टँड रोड, पाली येथे उघडण्यात आले आहे. यावेळी प्रतीक पांडुरंग दत्त यांच्या एकदंत मेडिकल अँड जनरल स्टोअरचे देखील उद्घाटन करण्यात आले. यावेळी सकाळी प्रथम गणेश पूजन करण्यात आले. त्यानंतर राहुल झोलगे यांच्या हस्ते फीत कापून क्लिनिकचे उद्घाटन करण्यात आले. या क्लिनिकमध्ये दररोज अकरा ते चार या वेळेत स्वतः डॉक्टर साधना झोलगे या उपस्थित राहून रुग्णांना सेवा देणार आहेत. इतर वेळेत ते त्यांच्या सुकेळी येथील क्लिनिकमध्ये रुग्णांच्या सेवेसाठी उपलब्ध राहणार आहेत. या उद्घाटनासमयी नागोठणे येथून प्रकाश जैन, दीपक गायकवाड, दीपिका गायकवाड, डॉक्टर अभिषेक शहासने, कानसई येथील बिजली हॉटेलचे मालक मोहन पवार, श्री व सौ प्रतिभा निवास पवार, कैलास पवार, ॲडव्होकेट सौ कौशल्या कैलास पवार, सुकेळी येथील उद्योजक स्वप्नील भोईर, जगन झोलगे आणि परिवार, सुकेळी येथील जोशी वडापावचे मालक राजेश झोलगे आणि परिवार, पाली येथील डॉक्टर मयूर कोठारी, डॉक्टर चांदोरकर तसेच डॉक्टर साधना झोलगे यांचे वडील मराठी उद्योजक श्री रमेश झोलगे, त्यांच्या आई रश्मी झोलगे, इतर ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. डॉक्टर साधना झोलगे यांनी शहरी व ग्रामीण लोकसंख्येला, विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दर्जेदार प्राथमिक आरोग्य सेवा पुरवण्यात असल्याचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर साधना यांनी या क्लिनिकचा उद्देश त्यांच्या परिसरातील व विभागातील लोकांना दर्जेदार आरोग्य सेवा प्रदान करणे हे आहे असे सांगितले.